कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बसस्थानकाच्या परिसरात एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास तरुणांच्या दोन गटामध्ये फिल्मी स्टाईल हाणामारी आणि दगडफेक झाली. अचानक सुरू झालेल्या या भांडणामुळे परिसरात काही काळासाठी तणाव निर्माण झाला होता. भांडणे पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली व त्यानंतर दगडफेक सुरू झाल्याने पळापळ देखील झाली. विशेष म्हणजे मारहाण सुरू असताना काही खाकी गणवेशातील होमगार्ड देखील तेथे उपस्थित असल्याचे चित्र दिसले. मात्र तरुणांच्या या रौद्र अवतारापुढे होमगार्डनेही काढता पाय घेतला. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी अशा प्रकारची फिल्मी स्टाईल हाणामारी होत असल्याने कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून शहर पोलिसांचा शहरामध्ये काही धाक राहिला की नाही असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. घटनास्थळी भांडण करून दोन्ही गटातील तरुण फरार झाले होते. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसरातील C C T V footage व माहितीच्या आधारे हाणामारी करणाऱ्या तरुणांची ओळख पटवत रात्री उशिरा कारवाई करत काहींना ताब्यात घेतले असून इतरांचा शोध पोलीस घेत आहे. या प्रकरणी पोलिसांनी ऋषिकेश बाराहाते, राहुल कुऱ्हाडे, निलेश उर्फ नल्या पवार, राहुल शिरसाट, वैभव कुऱ्हाडे, संकेत भालेराव, विशाल सोनवणे आणि अमोल रोहिदास कोल्हे सर्व राहणार कोपरगाव या तरुणांविरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे चौऱ्याण्णव एक व एकशे पंचवीस अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करणे तसेच नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्याबाबत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांकडून घटनेचा सखोल तपास सुरू असून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. दरम्यान कोपरगाव शहराच्या बाजारपेठेत सध्या शांतता असून अशा प्रकारे गणेशोत्सवाच्या काळात दहशत माजवणारे कृत्य घडले तर बाजारपेठेवर याचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी कोपरगावकर म्हणून तरुणांनी जबाबदारीने वागण्याची गरज असून पोलीस प्रशासनाने देखील खाकीचा दरारा निर्माण करण्याची गरज असल्याची अपेक्षा व्यापाऱ्यांसह नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.